नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील, हवामान साक्षरता लोक चळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज चार जून चार जानेवारी रात्रीचे दहा वाजून छत्तीस मिनटं झाले आहेत. रात्रीचे दहा वाजून सव्वीस मिनटं झालेली आहेत. समोर जे आपल्याला ॲनिमेशन दिसत आहे तर यामध्ये आपल्याला गेल्या चोवीस तासातील ढगांची हालचाल आणि त्याबरोबर पाण्याची वाफ म्हणजे बाष्प हे कोणत्या प्रकारे आणि कसं सरकत आलेलं आहे हे दिसेल. तर आपल्याला दिसून येईल की वरचा जो समूह आहे हा इराण आणि अफगाणिस्तान या देशावरून बऱ्यापैकी ढग आहेत आणि थंड हवा बाष्प वगैरे जे आहे हे भारतातील जे उत्तर भाग आहे त्यामध्ये येत आहे. त्याबरोबर हे बाष्प हे महाराष्ट्रावरती दिसत आहे हलक्या प्रमाणामध्ये, तर हे बाष्प बऱ्यापैकी या भागातूनच येत आहे. त्याबरोबर थंडीची लाट वगैरे जी होती किंवा एकंदरीत थंडीची थंडीची बोचरी थंडी जी होती ती हलकीशी हळूहळू आता कमी व्हायला चालू होईल, कारण इथून जे ढग येत आहेत ते ढगांच्यामुळं थोडंफार वातावरण थंडी कमी झालेली जाणवायला चालू होईल. या ढगाळ वातावरणामुळे थोडंफार महाराष्ट्रातील जो उत्तरेकडचा वाला भाग आहे, आपण सकाळपासून आणि कालपासून सांगत आहे त्याप्रमाणे उत्तरेकडचा जो भाग आहे तर तो बऱ्यापैकी ढगाळ व्हायला चालू होईल. त्याबरोबर दुसरं एक जे होतं एक वादळ जे आपण दुपारी सांगितलं होतं ते हे वादळ जे आहे तर ह्या वादळाची गेल्या चोवीस तासातील परिस्थिती एकंदरीत ढगांची आणि त्याच्या केंद्रबिंदूची पुढील टप्प्यात हे वादळ अंदमान निकोबार बेटाजवळ येऊन धडकून खोल समुद्रात न जाता इथून टर्न घेऊन हे म्यानमार देशाकडे जाणार आहे. तर साधारणतः आपण जर पाहिलं ढगाळ वातावरण या पद्धतीनं असं झालेलं आहे. एकंदरीत थोडंफार आपण जर पाहिलं उत्तर भागामध्ये जे नंदुरबार, धुळे असेल, जळगाव असेल, साधारणतः बुलढाणा असेल, अकोला वाशिम असेल, अमरावती असेल, असे उत्तर सीमेकडील जे देश जिल्हे आहेत, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेकडील जिल्हे आहेत ते थोडंफार हलकेसे ढगाळ झालेले आहेत. नाशिकचा पण काही भाग भाग ढगाळ झालेला आहे. नाशिकचा नाशिकचा एक साधारणतः महत्त्वाची बातमी होती नाशिकसाठी. टेम्परेचर जरी कमी असलं तरी आपण बा आपले द्राक्ष बागा जे आहेत किंवा जे काही फळबागादार फळबागायतदार आहेत त्यांनी थोडंफार काय करावं की संध्याकाळच्या वेळेला जे आपण सिंचन करतात, ठिबक सिंचन किंवा इतर प्रकारे सिंचन करतात, हे संध्याकाळच्या वेळेला पाणी सोडावं, कारण पाण्याचा एक गुणधर्म आहे, पाणी उशिरा तापतं किंवा उशिरा थंड होतं. त्या उक्तीनुसार संध्याकाळच्या वेळेला आपण जर पाणी दिलं तर पहाटेपर्यंत उबदारपणा हा बागेमध्ये राहू शकतो. फळबागा म्हणजे तुमच्या द्राक्ष बागा असतील किंवा डाळिंब बागा असतील यामध्ये उबदारपणा राहू शकतो. त्यामुळं पिकांचं थोडंफार बागेचं एकंदरीत वातावरण एक दोन तीन डिग्रीनं वाढलं तर त्यामध्ये थोडंफार फायदा बा होऊ शकतो. त्याबरोबर आपण खूपच जर जास्त निशा निफाडसारख्या भागामध्ये, नाशिकमधील निफाडसारख्या भागामध्ये खूपच जास्त वातावरण जर आपण खाली जात असेल एखाद्या कारणामुळं, जास्तच टेम्परेचर कमी होत असेल, जास्त थंडी वाटत असेल तर त्यामध्ये आपण छोटे छोटे शेकोटे कराव्यात.
जे डॉक्टर रामचंद्र साबळे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे ते एकदमच बरोबर आहे. जे एक्सपोर्टच्या बागा आहेत बऱ्यापैकी, तर त्या बागांसाठी हे महत्त्वाची बाब असू शकते की त्यांनी छोट्या छोट्या शेकोट्या कराव्यात. थोडंफार उष्ण वातावरण झालं बागेतलं पहाटे पहाटे चार ते पाच दरम्यान, चार ते पहाटे पहाटे चारला किंवा पाचला आपण छोट्या छोट्या शेकोट्या बागेमध्ये केलं तर आपण एक दोन ते दी तीन डिग्री वा एकंदरीत तापमान बागेचं वाढवू शकतो. आणि ताप तापमान बागेचं वाढलं तर थोडंफार तेवढं सुसह्य जरी झालं तरी पिकांना तडे जाण्यास म्हणजे द्राक्ष बागांना तडे जाण्यास तो प्रतिबंध होऊ शकतो. म्हणजे एकंदरीत बागेचं तापमान वाढल्यानंतर ते चांगलंच आहे त्यासाठी तुमच्यासाठी. त्यामध्ये आपण वाऱ्याचा विचार केला तर हे आपण जे वादळामुळे बोलत होतो तर हे वादळ या पद्धतीनं आहे. त्याबरोबर जे एक आहे सर्क्युलेशन चक्राकार स्थिती महाराष्ट्रावरती होती ती थोडीफार आता कमकुवत होत आहे. आणि उलट जर पाहायला गेलं तर इथं हे जे समोर दिसतंय हे साधारण दीड किलोमीटर उंचीवरती आहे. साधारण जमिनीपासून दीड किलोमीटर उंचीवरती हे एकंदरीत वाऱ्याची परिस्थिती आहे. तर दीड किलोमीटर उंचीवरती आपण साधारण पाहिलं तर थोडंफार त्या भागामध्ये दक्षिणेकडून उत्तरेकडे थोडंफार वारे वाहत आहेत. परत हे वारे इकडून हिमालयाच्या पायथ्याशीून येऊन परत अरबी समुद्रामध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये येऊन ते परत भारताच्या भूभागावरती पूर्वेकडून पश्चिमेकडे आहेत. अशी एकंदरीत वाऱ्याची परिस्थिती आहे. त्याबरोबर खोल समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये खोल समुद्रामध्ये एक वाऱ्याची चक्राकार स्थिती दिसून येत आहे. पुढील काळात ते त्यामध्ये त्याचं रूपांतर वादळामध्ये होतं का हे पाहणं गरजेचं आहे. तर रात्रीचा हवामान अंदाज त्यासाठीच खास होता की द्राक्ष बागायतदारासाठी एक महत्त्वाची सूचना. त्याबरोबर थंडीची लाट जी आहे ती लाट बऱ्यापैकी ओसरत आहे. जिथं नाशिकमध्ये तापमान शून्य किंवा एक डिग्री होत होतं तर ते आता तीन चार डिग्रीच्या प आसपास कमी जात आहे. याचा अर्थ दोन ते तीन डिग्रीनं तापमान वाढलेलं आहे बऱ्यापैकी. आणि हळूहळू टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं एक पुढील आठवड्यापर्यंत दहा दिवसामध्ये हळूहळू थंडी हळूहळू कमी होत जाईल. धन्यवाद.